यो बघ रे, आधी यो बघ, बघून घे. यो बघ, यो बघ, यो बघ, मोठा Nag आहे.
भेटेल का तुला?
फक्त ब- सांभाळून धर, सांभाळून धर. पाठीमागं रिवर्स येते. दार उघड रे, पाठीमागं रिवर्स येते. हा तिथंच आहे, करेक्ट. हा तोच करेक्ट, करेक्ट आहे, तोच करेक्ट आहे.
पा फार्या कसा करायला लागला बा?
किती मोठा आहे तो.
मग पा फार्या कसा करते बा? बाबा बाबा, असला कुठंच नाही मी बघला, कुठंच नाही बघला असेल Sap, कुठंच नाही असला बघला, असला कुठंच नाही असला बघला.
ए यो एक नंबर आहे रे, एक नंबर आहे पोरा, एक नंबर आहे यो.
ए खिडकीची येला
किरकिरशील, किरकिरशील काकीच, किरकिरशील. दार बंद करा.
खिडकीची असं
दार लाव, दार लाव, आत येईल, घरून येईल.
नाही, मी दरवाजा नाही ना,
गणेश कसा Sap फऱ्या करतोय बघ.
मी दरवाजा नाही. लई Khatarnak.
थांब, मी तर थांब, म्हणत आलो, थांब.
थांब थांब मामा, नको थांब. आता बाहेर जातो, दरवाजा सोडलाय तू.
अरे म्हणत आलो, थांब.
बाजू बाजू बाजू
आला गणेश, आला, दार लाव.
बाजू बाजू बाजू.
आला गणेश, आला, दार लाव. हे बाजू, हे मारू नको भैया. थांब थांब थांब. हे जा बाजूला, बाजूला पकडून ठेवा. तू तुझं तू लक्ष ठेवतो. सगळ्यांना दाखवायला ठेव, सगळ्यांना दाखवायला ठेव. सोडू नको, सोडू नको, सोडू नको. बघ अंगावर येईल. पिशवी घे यश, पिशवी घे. गवला गवला, उघड दार, उघड.
साईड लाव, साईड लाव, साईड लाव.
ए बाबा, ए लय मोठा यो कशी आलाय.
हे Khatarnak आहे. दे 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 पिशवी.
सोमवार आहे, सोरा तो.
ए
त्याची उलटा केला तर चावल, मग उलटा कर.
धर पिशवी घे.
नाही नाही
थांब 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 थांब, तकडे जा. बाहेर जा, बाहेर जा, बाहेर जा.
हा मग उलटा आवरा करे.
अंगावर आलं बघ, अंगावर आलं.
नाही उरत आता.
हे बाजूला, बाजूला. नाही. चलो ते तक्रार अंगण्यान चालव, आपल्या अंगण्यान चालव, अंगण्यान चालव, अंगण्यान चालव सगळं.
समोर नको राहू, समोर नको राहू, समोर नको राहू,
समोर नको राहू, तो बाजूला.
नाही,
अंगण्यान चालव तिकडे, अंगण्यान चालव. ए तिकडे अंगण्यान चालव. हे आपल्या अंगण्यान चालव तिकडे.
तुम्ही गावाय गावाय येता तर माहिती घरा पडते तुम्हाला.
अंगण्यान. कोशीसाठी आला रे, कोशीसाठी.
पोस्ट आलाय.
संभल संभल संभल, आता पिसाळला आहे, संभल पिसाळला आहे.
समोर नको राहू, समोर नको.
समोर नको राहू, समोर नको. हा आता आया केला, आता बघा सगळे इथं, बघा सगळे.
चप्पल दे भाई, चप्पल दे, चप्पल दे, चप्पल दे भाई.
इथे इथे इथे.
समोर नको राहू, समोर नको राहू.
उरी मारली ना,
उरी मारला तो, उरी मारला.
पोस्ट टाकायला म्हणून जास्त हे नाही करत.
पोस्ट टाकायला आलाय म्हणून तो जास्त आलाय.
तो मठ्या, तो मठ्या.
बरण्यान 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 मोठी.
ये नको. ए, ती बरणी पाठीमागं आहे त्या. पाठीमागं बरणी मी ठेवली त्या. पाठीमागं ठेवली बघ.
समोर नको, समोर नको राहू, समोर नको राहू.
असं घे ना, पाठीच घे ना.
पिसलन पिसलन.
कसला आहे? हा येतो.
बरण्यान बरण्यान.
अरे थोडासा टेलकर का नवीन असू दे, आम्हाला दिसू दे.
समोरची पट करतात.
त्याला डोंगरान चालवलाय.
थांब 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 थांब.
पोस्ट टाकतोय.
अरे येऊ दे, येऊ दे, टाकून दे, टाकून दे, टाकून दे.
बाबा बाबा पोचला आलाय. जाम Rescue करून यांनी त्याला दिलाय. लय मोठा, जाम मोठा Sap आहे खरंच. पहिल्यांदा बघला असेल आयुष्यात एवढा मोठा Nag आहे ना. यांनी गेला. आता आपण इथे जंगलात त्याला सोडायला आलो, कारण कोणालाही सांगते जर कुठं दिसला तर तुमच्या जवळ कोण सर्पमित्र असेल तर त्याला बोलवा आणि व्यवस्थित Rescue करा आणि त्याला नेऊन कुठं जंगलात सोडा विथ परमिशन. तर बघा नय्यांनी पकडलाय मस्त, आता एकदम व्यवस्थित पकडला आणि त्याला आम्ही आता जंगलात इकडं सोडू. जे जे खूप मोठा Sap आहे बघा, आणि तो कोस टाकायला आलाय म्हणून एवढा मोठा Sap इझिली भेटला. जिबल्या बघ कसा करते. मागशी मार मागशी.
जवळची जे काही नाही करा आता.
Khatarnak, पहिल्यांदा एवढं Khatarnak लाईव्ह दर्शन झालं असेल.
नाही ना, का आपल्याकडे काय बोलतात नाही आणि बाहेर काय बोलतात?
आपले भागात भारतीय Nag बोलतात आणि इंग्लिशमध्ये त्याचं नाव आहे Indian spectacle cobra.
Khatarnak रे, जाम माहिती आहे तुला. बाहेर निघत नव्हता डायरेक्टली, मग नयननी स्वतःनीच काढला डायरेक्ट बाहेर शपल्या धरून.
हे बघा, फुल साईज आहे, फुल साईज. तरी लगभग साडेपाच सहा फूट आहे, फुल साईज आहे.
ए त्या याच्यान विष, याच्यान विष कसलं असतं?
निमोटॉक्सिक नावाचा विष असते.
आवाज बघ.
अजून उभा करते त्याला. जे पटापट घेता पुढे दिसायला
बस बस जास्त.
जाता आरामात.
बरणीतून आम्ही सोडलाय आता इथं येऊन. हे बघा, थोडासा शांत झाला का तर निघल.
ते पाठी गेलास ना डायरेक्ट पणावाशील मोठा
तो आता चाललाय, सोडलाय मी बरणीतून. आता तो
गेला तरी फिरल तरी फिरल.
चालला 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 चाललाय बघा.
जेता जेता जाऊ जेता जाऊ
हे चाललाय चाललाय माझ्या गाडीजवळ चाललाय. सगळ्या सगळ्या जागा बघल्या, आता सुसाट जाईल बघा.
पुढे पुढे जाऊ पुढे गेला. आता नाही, आता नाही जायला.
बघा चालला. Finally successful safe landing. जा बाबा जा. तो झाडाच्या इथून चाललाय बघा. चला गेला. नयननी एकदम एकदम सेफ पकडला, एकदम जबरदस्त Rescue करून पकडला आणि इथं जंगलात आणला. कारण भरपूर लोक बोलतात की नक्की तुम्ही Sap पकडता त्याचं करता काय, तर त्याच्यासाठी मी त्याच्या सोबत आलो की Sap पकडून आम्ही तो Sap आणून ती पोरं जंगलात वगैरे सोडतात सेफली एकदम. तर चला.